एकाच प्रश्नाचं उत्तर आहे.
होय होय काय काय उमेदवारांचं म्हणणं आहे ते सांगा सुरुवात.
पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये आपण बघतात की अनेक तरुण आमचे या ठिकाणी मध्ये माझ्याकडे संभाजीनगरला भेटले, जळगावला येऊन गेले, इथे आले. देवेंद्रजीची भेट त्यांनी मागितली होती. देवेंद्रजीचं बोलणं त्या ठिकाणी झालेलं होतं. काल या संदर्भामध्ये मी देवेंद्र जाऊन भेटलो आणि अधिकाऱ्यांसमवेत आम्ही चर्चाही केली. त्यांचं म्हणणं आहे की अजून थोडं एक्सटेन्शन, कारण कोरोनाचा काळ गेला, त्यानंतर तारीख ठरली 22-23, पण त्यावेळेला भरती झाली नाही आणि म्हणून आमचं वय जातं आहे, आमचं वर्ष वाया जातं आहे आणि म्हणून आपल्या समोरच मी देवेंद्रजीशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यातून सन्मान्य तोडगा काढला जाईल. देवेंद्रजींनी सांगितलं एक वर्ष एक्सटेंड करून आपण आता पुढे लगेच 9000 पोलिसांची भरती जागा त्या ठिकाणी आता पुन्हा भरती केली जाणार आहेत आणि लगेच कंटिन्यू, आता म्हणजे उशीर लागणार नाही पण कंटिन्युएशनमध्ये ती प्रोसेस राहील. 9000 पोलिसांची भरती ज्यावेळेला होईल जागेंची त्यावेळेला यांचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल. पण तरी अजून काही तांत्रिक अडचण आहे म्हणून मी मंगळवारी साहेबांची वेळ घेतलेली आहे. आपल्यासमोर साहेबांचं त्यांचं बोलणं करून दिलं देवेंद्रजींचं. मंगळवारी यांच्या शिष्टमंडळाशी आम्ही त्या ठिकाणी साहेबांचं मी बोलणं करून देईल, अधिकारी राहतील आणि त्यातून सन्माननीय तोडगा आम्ही त्या ठिकाणी काढू.
वयाची अट कोणती ग्राह्य धरली जाणार? वयाची अट कोणती ग्राह्य धरली जाणार?
त्यांनाही ते मान्य झालं. देवेंद्रजीचं त्यांचं मी फोनवर बोलणं करून दिलेलं आहे, त्यातून त्यांचंही समाधान झालेलं आहे आणि मंगळवारी त्यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी मुंबईला येणार आहे. त्यांनी आता आपलं आंदोलन थांबवलेलं आहे.
ओके, धन्यवाद. चला.
एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला हे पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून 9000 पदांची भरती या 17,000 पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या 2 वर्ष ज्यांचे बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुकते.